सिंह राशीचं नशीब 18 महिन्यांनी पलटणार, ब्रह्मदेवांनी ठरवलेला मोठा बदल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशी म्हणजे तेज, अभिमान, नेतृत्व आणि आत्मप्रकाश. पण 2025 मध्ये जेव्हा राहू आणि केतू आपली राशी बदलतील, तेव्हा सिंह राशीच्या जीवनात केवळ बाह्य नव्हे तर अंतःप्रवाही स्तरावर मोठे बदल होणार आहेत. हा लेख त्या प्रत्येक बदलाची सखोल, तांत्रिक, आध्यात्मिक आणि भविष्यवेधी पद्धतीने उकल करतो. राशी परिवर्तनाची प्रमुख तारीख: राहू मीन राशीत प्रवेश 30 मे 2025. केतू कन्या राशीत प्रवेश 30 मे 2025. याचा सिंह राशीवर प्रभाव 18 महिने, मे 2025 ते नोव्हेंबर 2026. राहू अष्टमस्थानी, रहस्य, परिवर्तन आणि पुनर्जन्म. अष्टम स्थान म्हणजे ज्योतिषशास्त्रातील सर्वात गूढ, अनिश्चित आणि परिवर्तनशील स्थान. राहू येथे आल्यावर सिंह राशीच्या व्यक्तींच्या जीवनात खालील क्षेत्रांत घडतील परिवर्तन. 1. गूढतेकडे ओढा. राहू अष्टमस्थानी आल्याने सिंह राशीच्या लोकांचा कल ध्यान, तंत्र, ज्योतिष, अध्यात्म, मंत्रशक्ती, मृत्यूनंतरचे जीवन अशा गूढ विषयांकडे होईल. 2. अचानक मानसिक झळक. ज्यांना आधी कोणतीच आध्यात्मिक जाण नव्हती, त्यांना अचानक जाणवू लागेल की काहीतरी अदृश्य माझ्या जीवनावर प्रभाव टाकते आहे. यामुळे अस्वस्थता, गूढ स्वप्न, आकस्मिक निर्णय किंवा एकांतिकपणा वाढू शकतो. 3. गुप्त शत्रू उघड होणे. राहू अष्टमस्थानी असताना तुम्हाला समजेल की जे आपले वाटत होते ते आपले नव्हतेच. घरातल्या किंवा कामाच्या ठिकाणी तुमच्याविरुद्ध चालवलेले कट उघड होतील. हे प्रसंग दुःखद असतील, पण आवश्यकही. 4. हिडन रिसोर्सेस, अचानक धनप्राप्ती. या काळात शेअर्स, क्रिप्टो, गुप्त इन्व्हेस्टमेंट्स, विमा किंवा वसील यांमधून अचानक धनप्राप्ती होण्याची शक्यता आहे. पण त्याचबरोबर रिस्क फार मोठी असेल. योग्य मार्गदर्शनाशिवाय हे निर्णय घेणे टाळा. 5. मानसिक संतुलनासाठी साधना आवश्यक. या काळात मानसिक अस्थिरता, अस्वस्थता, आत्ममूल्याच्या भावनांमध्ये चढ उतार होऊ शकतात. त्यामुळे नियमित ध्यान, प्राणायाम आणि मंत्रजप केल्यास ही अनिश्चितता संधीमध्ये रूपांतरित होईल. केतू दुसऱ्या स्थानी, वाणी, कुटुंब, आत्मसन्मान. केतू हे विच्छेदनाचे, निर्विकारतेचे आणि आत्मविचाराचे प्रतीक आहे. दुसऱ्या स्थानात केतू आल्यावर सिंह राशीच्या व्यक्तींच्या खालील जीवनघटकांमध्ये बदल दिसतील. 1. कुटुंबियांपासून दुरावा. केतूचा दुसऱ्या स्थानावर परिणाम म्हणजे भावनिक तुटवडा, घरात वाद किंवा जवळच्या व्यक्तींशी अनामिक दुरावा. कधीकधी आपणच बोलून दुःख वाढवतो, याचीही जाणीव होईल. 2. वाणीमध्ये गूढता. तुमच्या बोलण्यात गूढता अथवा अप्रत्यक्ष संकेत देणं हे वाढेल. लोकांना तुमचं बोलणं कळणार नाही. त्यामुळे संवादाच्या बाबतीत स्पष्ट आणि प्रेमपूर्वक भाषा वापरणे अत्यंत आवश्यक. 3. धनसंपत्तीमध्ये विच्छेदन, पण नंतरचं वैभव. केतू दुसऱ्या स्थानी असताना आर्थिक अडचणी येतील, विशेषतः आधीचे साठवलेले पैसे कमी होऊ शकतात.
पण हाच केतू तुम्हाला कृत्रिम संपत्ती पासून खऱ्या मूल्याकडे घेऊन जाईल. खऱ्या अर्थाने वैभवाची सुरुवात होते ती इथेच. शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक परिणाम. शारीरिक स्तरावर जननेंद्रिय, मूत्रवहातंत्र, पचनसंस्था यांच्याशी संबंधित त्रास, हॉर्मोनल बदल, रक्तदाबाची तक्रार, थकवा, अपचन आणि आकस्मिक व्याधी. मानसिक स्तरावर अनिश्चिततेची भावना, स्वप्नांत पूर्वजांचे किंवा मृत व्यक्तींचे दर्शन, आत्ममूल्याच्या भावनांमध्ये घसरण किंवा वाढती अभिमानग्रस्तता, एकांतवासाची गरज. आध्यात्मिक स्तरावर कुंडलिनी शक्तीचा जागर, ध्यानात अचानक अनुभव, प्रकाश, नाद किंवा मंत्रस्वरूप चेतना, आध्यात्मिक गुरुची भेट किंवा अंतर्मनातून दिशा. प्रेम, विवाह, संबंध आणि घरगुती आयुष्यावर प्रभाव. प्रेमसंबंध, जुने प्रेमसंबंध संपुष्टात येऊ शकतात. गुप्त किंवा अप्रकट नात्यांमध्ये गुंतण्याची शक्यता. आध्यात्मिक प्रेमभावना निर्माण होऊ शकते, पूर्वजन्मीच्या नात्यांची जाणीव होणे. विवाह, विवाह ठरण्यात अडथळे किंवा अचानक लग्नयोग. विवाहित व्यक्तींना एकमेकांच्या गूढ बाजू उघड होण्याचा काळ. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. घरगुती आयुष्य, घरात शांततेपेक्षा प्रश्न अधिक दिसू शकतात. ज्येष्ठ व्यक्तींचे हस्तक्षेप, वाद आणि भावनिक दुरावा. व्यवसाय, नोकरी, शिक्षण आणि विदेशप्रवास. व्यवसाय, गुप्त डील्स, बिझनेस पार्टनरशिपमध्ये फसवणुकीची शक्यता, अनपेक्षित यश किंवा अपयश. रिस्क टाळा. गुप्त व्यवसाय, रिसर्च, रिअल इस्टेट, फार्मसी, ज्योतिष हे क्षेत्र लाभदायक. नोकरी, ऑफिसमधील कटकारस्थानं उघड होण्याची शक्यता. वरिष्ठांशी मतभेद, पण त्यातूनच मार्गही सापडेल. जुनी नोकरी सोडून नव्या क्षेत्रात प्रवेश करण्याचा विचार संभवतो. शिक्षण, विद्यार्थ्यांना एकाग्रतेची समस्या. रिसर्च, मानसशास्त्र, ज्योतिष, अध्यात्म, गुप्तशास्त्र यांच्यात विशेष रस. विदेशप्रवास, अचानक विदेशप्रवासाची संधी. परदेशातून येणाऱ्या ऑफर्समध्ये धोका आणि संधी एकत्र. राहू केतू राशी परिवर्तनाचे 10 गुप्त संकेत. 1. झोपेत अनोळखी स्वप्न, विशेषतः गूढ ठिकाणं. 2. अचानक आलेली धनराशी किंवा नुकसान. 3. शरीरात कंप, थरथर किंवा नाडी स्पंदनांतील बदल. 4. जुने शत्रू अचानक सक्रिय होणे. 5. कुठल्यातरी अंतःप्रेरणेने एखादं मोठं निर्णय घेणं. 6. अचानक मृत्यूविषयक विचार. 7. गूढ पुस्तकं किंवा व्यक्तींकडे आकर्षण. 8. एखाद्या गुप्त संप्रदायाशी जोडली जाण्याची शक्यता. 9. मानसिक थकवा असूनही अतिशय सशक्त अंतःबळाची अनुभूती. 10. सतत ब्रह्मदेव, पितर किंवा महाशक्तीचा संकेतस्वरूप भास. सिंह राशीला मार्गदर्शन, हे उपाय अवश्य करा. 1. राहू उपाय, संध्याकाळी काळ्या तिळांचा दीपदान करा. ओम भ्राभ्रिय भ्रव साह राहवे नमः 108 वेळा रोज जप करा. उंदीर किंवा काळ्या कुत्र्याला अन्न द्या. 2. केतू उपाय, लहान मुलांना पुस्तकं, पेन्सिल, शुभ्र वस्त्र दान करा.
ओम स्त्रास्त्रिय स्त्रव साह केतवे नमः रोज प्रातः जप करा. मांजरीला दूध द्या. 3. पितृशांती. अमावस्येला पिंडदान किंवा पितरांसाठी पाणी अर्पण करा. 4. आत्मशुद्धी साधना. सूर्यनमस्कार, ध्यान, प्राणायाम नियमित करा. हनुमान चालिसा आणि आदित्य हृदय स्तोत्र पठण करा. रोज सकाळी सूर्याला पाणी अर्पण करा. सिंह राशीचा पुनर्जन्माचा काळ 2025 ते 2026 हे सिंह राशीसाठी अगदी वेगळ्या उंचीवर नेणारे 18 महिने असतील. हा काळ तुमचं खोटं तेज झुगारून खरं तेज प्रकट करेल. गूढ अनुभव, अंतर्मनाचा शोध, आत्मशुद्धी, शत्रूंचा पराभव आणि आध्यात्मिक पुनर्जन्म याचं हे एक अद्भुत पर्व असेल. सावधान राहा, सजग राहा, कारण ब्रह्मदेव स्वतः तुमचं जीवन पुन्हा लिहित आहे. 1. सिंह राशीचा मूळ स्वभाव. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. तेज, आत्मविश्वास, नेतृत्व, वर्चस्व आणि सत्तेचे प्रतीक. सिंह जातक स्वतःच्या मूल्यांवर चालणारे, कोणावरही अवलंबून न राहणारे, आत्माभिमानी आणि जबाबदारीची जाणीव असलेले असतात. त्यांची इच्छाशक्ती अफाट असते. परंतु 2023 आणि 2024 मध्ये त्यांच्यावर आलेले मानसिक, भावनिक आणि आर्थिक बोजा फार मोठा होता. यामागे राहू केतूचाच फार मोठा हात आहे. 2. मागील 18 महिने सिंह राशीने काय सहन केलं? राहू मेष आणि केतू तूळ. राहूने नवव्या भावात भाग्यभाव आणि केतूने तृतीय भावात शौर्य, प्रयत्न, धाडस स्थान घेतल्याने सिंह राशीच्या नशिबावर आणि प्रयत्नांवर गूढतेचे सावट होते. नशीब साथ देत नव्हते, खूप प्रयत्न करूनही काम जमत नव्हतं. अचानक अपयश, कौटुंबिक संघर्ष, मित्रांकडून फसवणूक, प्रवासात अडथळे आणि मानसिक थकवा. धार्मिक आणि आध्यात्मिक विचलन, देवावरचा विश्वास कमी होणे, मनात सतत प्रश्न उभे राहणे, आपण इतकं चांगलं करतो तरी आपल्याच वाट्याला दुःख का येतं? 3. भावनिक आणि मानसिक थकवा. या काळात सिंह राशीच्या जातकांनी स्वतःवरच शंका घ्यायला सुरुवात केली. जे आत्माभिमानी होते ते अंतर्मुखी झाले. सिंह जेव्हा गप राहतो तेव्हा त्याच्या अंतर्मनात प्रचंड भूकंप होत असतो. 2025 मधील ग्रहस्थिती. राहू केतूच सिंह राशीच्या नशिबावर शुभ प्रभाव. 1. 30 मे 2025 मोठं राशी परिवर्तन. राहू मीन राशीत प्रवेश करणार सिंहच्या अष्टम भावात. केतू कन्या राशीत प्रवेश करणार सिंहच्या दुसऱ्या भावात. 2. हे स्थान कोणतं फल देणार? अष्टम भावातील राहू गूढ शक्तीचा प्रवेश. सिंह जातकांच्या आयुष्यात गूढ, गाभ्याला भिडणारी परिवर्तन घडणार. अचानक धनलाभ, वारसा, मृत व्यक्तीच्या मालमत्तेचे वाटप. रहस्य, गूढ विज्ञान, मंत्रविद्या, अष्टसिद्धी यामध्ये रस वाढेल. हॉस्पिटल, इन्शुरन्स, इन्व्हेस्टमेंट यामध्ये यश. दुसऱ्या भावातील केतू, वाणीतील गूढता, मौनातलं सामर्थ्य. कुटुंबातून अलिप्तता पण त्यात आत्मशोध. साठवलेले ज्ञान, लिखाण, गायन, अध्यात्म सर्वांचा उत्कर्ष, आर्थिक शिस्त, पुरातन मूल्यांची जपणूक.
3. कोणता ब्रह्मयोग निर्माण होतोय? मीन आणि कन्या हे एकमेकांच्या समसप्तक राशी आहेत. राहू केतू या ठिकाणी आल्यानंतर सिंह राशीमध्ये मौन शक्ती ब्रह्मयोग तयार होतो. याचा अर्थ सिंह जातक शांत राहून सगळ्या अडचणींवर मात करू शकतात. ते बोलतील ते ब्रह्मवाक्य ठरेल. फक्त बोलण्याचा वेग कमी करा आणि अंतर्मनाचा आवाज ऐका. 3. सिंह राशी राहू केतू राशी परिवर्तनाचे 10 धक्कादायक बदल. 1. अचानक आर्थिक लाभ, वारसा, शेअर मार्केट, लॉटरी. राहू अष्टम भावात येतो तेव्हा पूर्वजांचा आशीर्वाद जागृत होतो. ज्या पैशावरून भांडणं झाली होती तोच पैसा अचानक मिळतो. काहींना जमिनीची विक्री, काहींना शेअर्समधून नफा, तर काहींना कंपन्सेशन किंवा इन्शुरन्सचा मोठा क्लेम मिळेल. 2. जुनी कर्मे उजेडात येणार, कर्मफलयोग. केतू दुसऱ्या भावात येतो तेव्हा बोललेली वाणी, घेतलेले निर्णय यांचे फळ मिळते. ज्यांनी इतरांना दुखावले होते त्यांना पश्चातापाची वेळ येईल. पण जे स्वार्थ होते त्यांना लोकांच्या मनात अढळ स्थान मिळेल. 3. गुप्त शत्रूंचा पराभव, पाठीमागून चालणारे थांबतील. गुप्त कट करणारे लोक उघड होतील. राहूचा अष्टम स्थानातील प्रभाव सिंह राशीच्या त्रिनेत्रा ला जाग करतो. अदृश्य धोके आधीच कळतात. अनेकांना ही दृष्टी येईल, ज्यामुळे फसवणुकीपासून बचाव होईल. 4. नातेसंबंधांत टोकाची स्पष्टता. केतू दुसऱ्या भावात आहे म्हणजे कुटुंबात नात्यांची कसोटी लागेल. जसेच्या तसे सत्य बोलावे लागेल. तडजोड टाळा, पण रागानेही नको. हे संतुलन साधणे सिंह राशीच्या राजस वृत्तीला जमणार आहे. 5. आत्मसाक्षात्कार व आध्यात्मिक उन्नती. सिंह जातक राहू केतूच्या या योगात मौन, ध्यान, तांत्रिक साधना, मंत्रजप, गूढ तत्वज्ञान यांत रस घेतील. स्वामी विवेकानंद, महर्षी अरविंद, योगानंद यांच्यासारखे विचार त्यांच्या मनात खोलवर रुजतील. 6. प्रस्थापितांना हादरा, सिंहच नवा नेता होणार. गेल्या काही वर्षांपासून सिंह राशीच्या जातकांना इतर लोकांनी डावलले होते. 2025 नंतर राहू केतू सत्ता, नेतृत्व, स्टेटस या पातळीवर सिंह राशीला पुढे आणतात. 7. आंतरराष्ट्रीय संधी, विदेश योग प्रबळ. केतू दुसऱ्या भावात असताना जुनी भाषा, परदेशी ज्ञान, इंटरनॅशनल ट्रेड, रिसर्च, PhD अशा गोष्टीत सिंह राशी चमकते. विदेशगमन, परदेशातील यश, ऑनलाईन ग्लोबल बिझनेस सुरू होण्याची संधी. 8. घरातील एखादी व्यक्ती आपल्यावर कुरघोडी करेल, पण आपलाच विजय होईल. केतू दुसऱ्या भावात असतो तेव्हा कुटुंबातील एक व्यक्ती सिंह जातकावर संशय घेते, द्वेष करते किंवा नकारात्मक पसरवते. पण सिंह हे सहन करतो आणि योग्य वेळीच उत्तर देतो. 9. आरोग्य क्षेत्रात बदल, गुप्त आजार शोधले जातील. अष्टम राहूमुळे गर्भाशय, मूत्रपिंड, रक्तदाब, हॉर्मोनल इश्यू, मेंदूशी संबंधित त्रास असतील.
पण योग्य निदान आणि उपाय यामुळे ते बरे होतील. कुणी आयुर्वेद, रेकी, होमिओपॅथीमध्ये रुची घेईल. 10. सिंह राशी ब्रह्मदेवाच्या मौन परीक्षातून पास होईल. ही 18 महिन्यांची यात्रा म्हणजे आत्मशुद्धी. कोणताही सिंह हा इतक्या ताकदीने केवळ एकदाच स्वतःला पुन्हा जन्माला घालतो. ही वेळ आहे ज्यात मौन, संयम, सत्य आणि अंतर्मुखता सिंह जातकाला सिंहासनावर परत नेणार आहे. सिंह राशीसाठी 2025 चे खास उपाय. 1. राहू मंत्र ओम ब्राभ्रिय भ्रव साह राहवे नमहा. सूर्यास्तानंतर 18 वेळा दररोज म्हणावं. 2. केतू मंत्र ओम के केतवे नमहा. रोज सकाळी 9 वाजेपूर्वी 18 वेळा जप करावा. 3. ब्रह्म उपाय. एक दिवस पूर्ण मौन पाळा, आठवड्यातून एकदा. पांढऱ्या रंगाचा रुमाल सतत जवळ ठेवा. कडुनिंबाचं पान आणि गूळ एकत्र खा, राहू केतूचा संयोग शांत करतो. शनिवारच्या रात्री कुत्र्याला अन्न द्या, केतू प्रसन्न होतो. शेवटी सिंहासाठी ब्रह्मवाक्य, ज्यांना देव स्वतः निवडतो त्यांच्यावर तो संकट पाठवतो आणि जे संकटांतून उठतात त्यांना तो राजा बनवतो. 2025 हे वर्ष आहे सिंह राशीच्या पुनर्जन्माचं, संपूर्ण आयुष्याचा नवा अध्याय उघडण्याचं. आता कोणीही तुम्हाला थांबवू शकणार नाही, कारण राहू केतू ब्रह्मदेवाच्या आराखड्यात तुमचं नाव प्रबळ योद्धा म्हणून नोंदलं गेलं आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.